मराठा समाज सेवा मंडळ सोलापूर संचलित छत्रपती शिवाजी प्राथमिक विभागाची नवभारत साक्षरतेचा संदेश देणारी, स्वच्छतेचं महत्त्व सांगणारी, पर्यावरणाचा संदेश देणारी ग्रंथ दिंडी शाळेतून शहराच्या मुख्य रस्त्यावरून निघाली. यावेळी प्राथमिक विभागाचे कमिटी चेअरमन अशोक चव्हाण, शाळेच्या मुख्याध्यापिका गोकुळ, सहाय्यक मुख्याध्यापक परमेश्वर काळे यांच्या हस्ते पालखीचे पूजन करून दिंडीस प्रारंभ करण्यात आला होता. यावेळी विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत सोपान, संत मीराबाई, संत मुक्ताबाई, संत नामदेव अशा विविध संतांच्या भूमिकेत प्रताप भिसे, वैभवी जाधव, नन्या गायकवाड, वेदांत इंगळे आणि रुद्र पालवे, गणेश शटकार, अभय डांगे आदी विद्यार्थ्यांनी वेशभूषा केली होती. हरिनामाच्या घोषात निघालेल्या या दिंडीत पहिली ते चौथी व बालक मंदिरचे विद्यार्थी वारकरी वेशात, हातात टाळ व पताके, कपाळी टिळा अशा पद्धतीचा शृंगार करून रामकृष्ण हरी म्हणत स्वच्छता, नवभारत, साक्षरता व झाडे लावा झाडे जगवा, मुलींचे शिक्षणावरील घोषवाक्याचे फलक घेऊन ही प्रतिदिंडी निघाली होती. शाळेचे कमिटी चेअरमन, मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक वृंद यांनी या पालखीचे नियोजन केले होते.
चालू करा.